महापालिका मिरज कार्यालयात इमारतीला गळती, मिरज सुधार समितीकडून कार्यालयाचा पंचनामा, महत्त्वाची कागदपत्रे होत आहेत खराब, तातडीनं नूतनीकरण करण्याची मागणी. मिरजेतील कारभाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि अधिकाऱ्यांची उदासीनतेमुळे मिरज विभागीय कार्यालयाची दयनीय अवस्था झालेली आहे. सलग तीन दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे मिरज विभागीय कार्यालयाच्या इमारतीला अनेक ठिकाणी गळती लागलेली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज इमारतीचा पंचनामा केला आहे. टक्केवारीसाठी हपापलेल्या महापालिका अधिकाऱ्यांची चलती तर मिरज इमारतीला गळती अशी गत मिरज इमारतीची झाल्याचा आरोप करणाऱ्या कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केलेली आहे. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महापालिका अस्तित्वात येऊन सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आहेत. SANGLI शहराएवढाच मिरज शहराचा भौगोलिक क्षेत्र आणि लोकसंख्या आहे. अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांकडे SANGLI मुख्यालयातील अतिरिक्त कार्यभार आहे, तर बांधकाम, नगररचना, घरपट्टी, जन्ममृत्यू, जलनिस्सारण विभागाच्या प्रभारी अधिकाऱ्यांकडे अन्य विभागाचे पदभार असल्याने याचं कारण सांगत अधिकारी मिरज विभागीय कार्यालयात फिरकत नाहीत. अधिकारी जागेवर नसल्याने कार्यालयाचा कारभार रामभरोसे बनलेला आहे. बेचाळीस वर्षांपूर्वी तत्कालीन मिरज नगरपालिका असताना मिरज इमारत बांधण्यात आली. सत्तावीस वर्षांपूर्वी महापालिका अस्तित्वात आल्यानंतर इमारतीच्या दर्शनीला रंगरंगोटी आणि करण्यापलीकडे काहीही सुरू सुधारणा त्यांनी केलेली नाही. त्यामुळे इमारतीमधील विभागात मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची गळती लागून महत्त्वाचे कागदपत्रे खराब होत आहेत. मात्र याचे कसलंही सोयरसुतक महापालिका अधिकाऱ्यांना नाही. मिरज सुधार समितीचे सदस्यांनी गळती लागलेल्या ठिकाणी पाहणी करत मिरज विभागीय कार्यालयाचा पंचनामा केला. मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी निधी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालय हा अतिशय महत्त्वाचं कार्यालय आहे. SANGLI एवढीच लोकसंख्या आणि प्रशासनाचे जे कामकाज आहे ते मिरज शहरात चालते. तर मिरज शहराची अतिशय इथली जी इमारत आहे अतिशय दुर्दशा झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे मिरज शहरात अनेक विभागामध्ये मग ते कर निर्धारण विभाग असेल, गुंठेवारी नियमितीकरण विभाग असेल, नगर नगररचना विभाग असेल आणि त्याचबरोबर जलनिस्सारण विभाग असेल, या प्रत्येक विभागामध्ये अनेक ठिकाणी गळती लागलेली आहे. महानगरपालिकाचे अधिकारी लाखो रुपये करोडो रुपये या विविध विकास निधीवर खर्च केला जात आहे. जिथून हा मिरज शहराचा कारभार चालतो त्या मिरज विभागीय कार्यालयाची अतिशय ग गंभीर परिस्थिती झालेली आहे. कार्यालयात अनेक ठिकाणी तुटलेल्या आहेत, काही ठिकाणी काय खुर्च्या तुटलेल्या आहेत, अनेक ठिकाणी गळती लागलेल्या आहेत. या सगळ्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. किंवा रंगरंगोटी करून इथले जे प्रशासन स्थानिक अधिकारी आहेत केवळ रंगरंगोटी करून वेळ मारून येत आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधीची व्यवस्था करावी, जेणेकरून इथले कार्यालय सुसज्ज होईल. कार्यालय चांगलं असेल तर अधिकारी व्यवस्थित काम करू शकणार आहेत. अधिकाऱ्यांना पाण्यात बसून इथं काम करावं लागत आहे, अशी गंभीर परिस्थिती या मिरज विभागीय कार्यालयाची झालेली आहे. जर या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतो की या संदर्भात येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात निधी संदर्भात माननीय आयुक्तांनी जर कोणते ठोस निर्णय नाही घेतला तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.